ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. प्रियाने आता अर्जुन आणि सायली यांच्या रूमची पूर्णपणे आवराआवर करत तिने आता कॉन्ट्रॅक्टची फाईल पूर्णपणे शोधून काढलेली असते. ज्या वेळेला प्रिया रूममध्ये असते त्यावेळेला तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिलेली असते आणि ती फाईल पाहिल्यावरती ती आता वाट पाहत असते ती म्हणजे अर्जुन आणि सायली यांच्या येण्याची. अर्जुन आणि सायली यांच्या येण्याची वाट पाहत असताना ती विचार करते की काही झालं, हे दोघं आल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये बिलकुल हे कोणालाही अजिबात काहीही सांगणार नाही, असं म्हणत प्रियाने आता या सगळ्यामध्ये खूप मोठा प्लॅनिंग केलेलं असतं आणि आता ती अर्जुन सायलीची वाट पाहते. तोपर्यंत इकडे कुसुम सायलीच्या घरी आलेली असते आणि कुसुमने बरोबर प्रियावरती लक्ष ठेवलेलं असतं. प्रिया आणि अस्मिता या दोघीजणी सायलीच्या रूममध्ये काहीतरी करण्यासाठी गेलेले आहेत कळल्यावरती तिथे कुसुम आता विचार करते, मला आता या सगळ्यामध्ये सायलीला ही गोष्ट सांगायलाच पाहिजे की काही झालं तरीसुद्धा ही प्रिया ना तुझ्या रूममध्ये काहीतरी कारस्थानं करत आहे. मग ती सायलीला कॉल करते आणि कुसुम सांगायला लागते, सायली काहीतरी गडबड आहे, तू बाहेर पडल्यापासून प्रिया ना तुझ्या रूममध्ये गेलेली आहे आणि ती तुझ्या रूममध्ये जाऊन नक्की काय करते हे मलासुद्धा माहीत नाहीये. मी डोकावून पाहिलं तरी तिची काहीतरी शोधाशोध चाललेली आहे. आता सायलीला डाऊट येतो. सायली इकडे आता कॅफेमध्ये असते. मग ती अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर काहीतरी गडबड आहे, प्रिया आपल्या रूममध्ये गेलेली आहे आणि ती आपल्या रूममध्ये जाऊन काहीतरी शोधाशोध करते आहे असं मला कुसुमताईने सांगितलं आहे. तिचा मला आता कॉल आला होता. काय करायचं कसं करायचं मला काही समजतच नाहीये. कदाचित ती आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं पेपर हुडकत असेल का? त्यावरती तिथे आता अर्जुन सांगायला लागतो, नाही नाही, आपल्याला घाई करायला पाहिजे. काही करून आपल्याला या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल तिच्या हातामध्ये अजिबात येऊ द्यायची नाहीये, असं म्हणत अर्जुन आणि सायली यांनी एकमेकांचं प्रेम व्यक्त केलेलं असतं. सायलीने आपल्या मनातली गोष्ट सांगितलेली असते आणि सायली आता सांगायला लागते की अर्जुन सर, माझं तर तुमच्यावरती प्रेम आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर जर घरी सापडले तर खूप मोठी गडबड होईल. काही करून आपल्याला या क्षणाला तरी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर पूर्णपणे सगळ्यांच्या समोर येण्यापासून वाचवायचे आहेत, असं म्हटल्यावरती तिथे अर्जुन म्हणतो, बरोबर आहे तुमचं, आपण लगेचच निघूयात. पण कुसुमने इकडे आता तेवढ्या वेळात अर्जुनला फोन केलेला असतो. अर्जुन कुसुमला कॉल करून काही गोष्टी करायला सांगतो आणि त्या गोष्टी कुसुमने केल्यानंतर मग आता इकडे खूप जबरदस्त असा मोठा धमाका होणार असतो. तर आता इकडे प्रिया वाट पाहत असते ती म्हणजे अर्जुन सायलीच्या येण्याची आणि आता ते आल्यावरती त्यांना कसं एका झटक्यात सगळ्यांच्या समोर त्यांचा पर्दाफाश करायचा हेच प्रियाच्या डोक्यात असतं. मग आता प्रिया वाट पाहत असते. तर आता त्यानंतर अर्जुन सायली आल्यानंतर ती पूर्णाईच्या समोर येते आणि पूर्णाईच्या समोर आल्यावरती ती सांगायला लागते, पूर्णाई, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. ही आहे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल. सायली अर्जुनचं लग्न तर झालेलं आहे, पण हे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आता या सगळ्यामध्ये अर्जुन सायली तुला फसवत आहेत आणि तुझ्यासोबत खूप मोठा गेम केला जात आहे. असं म्हटल्यावरती तिकडे अस्मिता म्हणते, बघितलंस विमल? तिथे अस्मिताने आता ॲक्च्युअली पेपर बघितलेले नसतात. सायलीने आता इकडे ते पेपर बघून, तन्वीने ते पेपर बघून बाहेर आणल्यावरती ती तडक सांगते, तू बाकीचा पसारा आवर. अस्मिता विमलकडे पाहते आणि तिला सांगायला लागते, आता बघ तूच, तुझी सायली वहिनी सायली वहिनी असं करत असते ना, तिनेच काय केलं आहे. तोपर्यंत चैतन्य आणि अश्विन तिकडे येतात. अश्विन चैतन्य आल्यावरती तिथे अस्मिता म्हणायला लागते, काय तन्वी, नक्की तू काय दाखवते आहेस? तिथे प्रिया सांगायला लागते, मी या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत ना, ते सगळ्यांना दाखवत आहे. तेव्हा तिथे प्रताप म्हणतो, तन्वी, तू याआधी अशी अनेक नाटकं केलेली आहेत, ही नाटकं तू बंद कर. असं म्हटल्यावरती तिथे प्रिया म्हणते, प्रताप मामा, कल्पना मामी, तुम्ही जर वेळेला चुकीचं ठरवता, माझ्यावरती आरडता ओरडता आणि मला खोटं पाडता, पण या वेळेला मी पेपर घेऊन आली आहे. तोपर्यंत पेपर पाहत असते आणि ते पेपर पाहता पाहता तिच्या चेहऱ्याचे रंग बदलतात. त्याच वेळेला इकडे आता कल्पनासुद्धा चिडलेली असते. कल्पनाला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर दिसल्यामुळे खूप राग आलेला असतो. पण एका झटक्यात कुसुमच्या मदतीने अर्जुन आणि सायली या पेपरची पूर्णपणे दिशाभूल करणार असतात. तोपर्यंत सायली घरी येते. प्रियाच्या हातामधून ते पेपर काढून घेते आणि घेतल्यावरती सायली ते पेपर अर्जुनला दाखवते. ते पेपर अर्जुनच्या हातामध्ये आल्यावरती अर्जुन खूपच जास्त चिडतो. माझ्या रूममध्ये जाण्याची काय गरज पडली होती तन्वी तुला हे सगळं करायची काहीही गरज नव्हती, असं आता अर्जुन बोलतो आणि रागाने प्रियाकडे पाहायला लागतो. सायली आता प्रियाची कॉलर धरते आणि ती तिला सांगते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर घेण्याची तुला काहीही गरज नव्हती, कारण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मुळातच खोटे आहेत. आणि तिथे चैतन्य हसायला लागतो आणि म्हणतो, हो, सायली वहिनी जे काही बोलत आहेत ना ते खरंच आहे. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपरच खोटे आहेत. मला सगळ्यांनी एक गोष्ट सांगा, असं तिथे चैतन्य आता सांगायला लागतो. आणि आता वकिली डोक्याने चैतन्य हा सगळा खेळ एका क्षणात पालटतो. कारण ज्यावेळी सायलीने फोन करून कुसुमला सांगितलेलं असतं की असा असा प्रकार घडला आहे, इकडे आता प्रियाने त्यांच्या रूममध्ये येत खूप मोठा तमाशा करायला लागलेली आहे. आणि आता त्याच वेळेला सगळं काही प्लॅनिंग ठरलेलं असतं. मग तिथे चैतन्य आता वकिली डोक्याने सांगायला लागतो की सगळ्यात आधी तुम्ही ते पेपर नीट पहा आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की त्या पेपरवरती जी तारीख टाकली आहे ती त्यांच्या लग्नाची आहे. पण पेपरमधलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुम्ही नीट वाचा. असं म्हणत सायली ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाचायला लागते आणि ते वाचता वाचता सांगायला लागते, आम्ही ज्या दिवशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे ते एका वर्षाचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एका वर्षाचंच आहे. सायली खोटं बोलू शकत नसते, परंतु चैतन्य खोटं बोलण्यात पुढे असतो. चैतन्य सांगायला लागतो, एक्झॅक्टली एक वर्षाचं जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे तर मग त्यांच्या लग्नाच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला हवं होतं. तन्वी, तू अर्धवट माहिती का आणलीस? असं म्हणत चैतन्य सांगतो, हे बघा त्यांचे डिवोर्स पेपर आहेत. आणि चैतन्य ते डिवोर्स पेपर पूर्णाईला दाखवतो. पूर्णाई, तू मला एक गोष्ट सांग, जर का अर्जुन आणि सायली यांचा डिवोर्स होणार होता तर मग ते एक वर्षानंतर सोबत असतील. पण आता तन्वीला हे सगळं त्यांच्या रूममध्ये जाऊन पाहण्याची काय गरज होती? आता तिथे पूर्णाजी खूप चिडते आणि चिडलेली पूर्णाजी प्रियाच्या इकडे येते आणि तिथे आल्यानंतर खाडकन एक तिच्या मुस्काटीत देते आणि त्यानंतर ती सांगते, तू दरवेळेला ही सगळी कारस्थानं करतेस आणि तू प्रत्येक वेळेस त्यांच्याबद्दल म्हणजे सायली आणि अर्जुन यांच्याबद्दल कुरघोडी करतेस आणि मी तुला प्रत्येक वेळेस माफ करते. मी प्रतिमाच्या सांगण्यावरून तुला माफ केलं होतं, तिच्यामुळेच मी तुला माफ केलं होतं, पण मी आता कुणाचंच काहीही एक ऐकणार नाहीये. मुळातच त्यांच्या रूममध्ये जाऊन ढवळाढवळ करण्याची काय गरज होती? तो त्यांचा पर्सनल मॅटर होता, त्यात तुला पडायची गरज नव्हती. आणि तू हे सर्व काही केलं आहेस ना, तुला त्याबद्दल नक्कीच शिक्षा मिळणार. तुला आता या घरामध्ये कोणाच्याही सांगण्यावरून तिथे काही एंट्री मिळणार नाही. तिथे आता कल्पनालाही धक्का बसलेला असतो. तिथे आता रविराज प्रियाला सांगतात, तन्वी, त्यांचं जे पर्सनल आहे ना त्यावरती तू कशाला लक्ष देत आहेस? मग त्यांनी ॲनिव्हर्सरीलाच वेगळं व्हायला पाहिजे होतं, मग त्यांनी तसं का केलं नाही? तू उगाचच त्यांच्या पर्सनल मॅटरमध्ये पडू नकोस आणि त्याची काही एक गरज नाही आहे. तर आता त्यानंतर पूर्णाई तिथे प्रियाला काय शिक्षा देणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार.